हाय हॅलो नमस्कार मी शोभातच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आणि आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने नाश्ता तयार केलेला आहे आणि आज आपण नाश्त्यासाठी शेवाळ्या तयार केलेल्या आहेत तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे तर शेवाळ्या तयार करण्यासाठी आपण कडीमध्ये दोन चमचे साजूक तूप घालत आहे चार पाच बदाम आणि चार पाच काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते पहिल्यांदा आपण गरम तुपामध्ये परतून भाजून घेत आहे शेवळ्या तयार करण्यासाठी आपण रव्याच्या शेवळ्या घेतलेल्या आहेत तर शेवळ्या आपण पहिल्यांदा तुपामध्ये भाजून घेणार आहे बारीक गॅसच्या चेवरती सतत असे परतून शेवळ्या आपण जरा लालसर कलर येईपर्यंत आपण शेवळ्या भाजून घेणार आहे बारीक गॅसवरती सतत असे परतून शेवाळे आपण लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत दुसऱ्या बाजूला आपण दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेले आहे गरम केलेले पाणी शेवाळ्यामध्ये घालून शेवाळे आपण शिजवून घेणार आहे चवीसाठी आपण थोडेसे मीठ टाकत आहे एक ते दीड चमचा आपण यामध्ये वेलची पावडर टाकत आहे दोन तीन मिनटे आपण शेवाळ्या पाण्यामध्ये परतून एकत्र मिक्स करून घेत आहे यामध्ये आपण पाऊनवटी साखर घालत आहे साखर आपण शेवळ्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेतलेली आहे झाकण ठेवून आपण साखरेच्या पाण्यामध्ये बारीक गॅसवरती चार पाच मिनटे शेवाळ्या शिजवून घेतलेल्या आहेत शिजवून घेतलेल्या शेवाळ्या पुन्हा एकदा आपण परतून घेत आहे जर तुम्हाला साखर ऐवजी गुळाच्या शेवाळ्या आवडत असतील तर तुम्ही अशाच पद्धतीने गुळाच्याही शेवाळ्या तयार करू शकता आणि दूध नंतर शेवाळ्या वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती टाकून खाऊ शकतो तर अशा पद्धतीने पा आपण पाण्यामध्ये शेवाळ्या शिजवून शे घेतलेल्या आहेत यामध्ये मी अजून एक चमचे साजूक तूप टाकून शेवाळ्या परतून घेत आहे तुपामध्ये तळून घेतलेले काजू बदाम आणि यामध्ये आपण थोडीशी अजून वेलची पावडर टाकून एकत्र मिक्स करून घेत आहे तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपला नाश्ता तयार झालेला आहे शेवाळे आपण शिजून घेतलेले आहेत यामध्ये आपण एक वाटी दूध घालत आहे आणि दूध घातल्यानंतर आपण शेवाळे एकत्र मिक्स करून घेत आहे तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपला टेस्टी असा नाश्ता तयार झालेला आहे तर आजची नाश्ता रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने शेवाळ्या तयार करतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तर अशा पद्धतीने तयार केलेल्या शेवळ्या टेस्टी लागतात तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावरती तूप दूध किंवा साखर घालून खायला घेऊ शकता तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलला जून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने टेस्टी शेवया तयार करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद